विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यावर विश्वास दाखवत जामखेडकरांनी जामखेड नगर परिषदेवर भाजपला एक हाती सत्ता दिलेली आहे. यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत विजयी उमेदवारांचे जल्लोष पाहूया तर ही बातमी. आज भारतीय जनता पार्टीचं निर्विवाद वर्चस्व अ, जामखेडच्या नगर परिषदेवर आज आपला विजय झाला, तर त्याबद्दल काय सांगा?
जामखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये आज निकालाच्या दिवशी सर्व मायबाप जनतेने आशीर्वाद दिल्यामुळं त्या ठिकाणी मोठा मताधिक्य आम्हाला मिळालं आहे. सर्व मायबाप जनतेचे आभार मानतो.
ल- लढाईमध्ये नगराध्यक्षपद तसेच आमच्या प्रभाग चारमध्ये सगळे विरोधक एकत्र झाले, सगळे पक्ष एकत्र झाले, तरी सुद्धा त्यांना उमेदवाराला धक्का सुद्धा पोहोचेल असं सुद्धा हात लावता आला नाही. जनतेने ते ओळखून घेतलं. किती जरी विरोध जरी झाला तरी विचाराचा विजय शेवटी होतो. किती ताकद लावली, सगळं जामखेड जरी एकत्र झालं, विरोधकातलं जेवढे लोक होते तेवढे जरी एकत्र झाले तरी हा विजय हा सत्यच होतो असं मला वाटतं. अं, तुम्ही अं, भारतीय जनता पार्टीची सभा जर बघितली, ती विकासावर होत्या आणि विरोधकाच्या सभा ज्या होत्या ते फक्त कोणी कसं आहे, कोण काय आहे, आम्ही काय करणार हे कोणी सांगितलं नाही. हे विजन फक्त भारतीय जनता पार्टीकडेच आहे आणि सर्व उमेदवाराकडे आहे.
आज हा आमचा विजय तर आहेच, पण पूर्ण जामखेड शहराचा हा विजय आहे असं मला वाटतं. साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सगळे आम्ही कामे जे पण आहेत, म- जो शब्द दिलेला आहे, जे वचन दिलेलं आहे ते आम्ही शंभर पूर्ण करणार आहोत. एवढंच मी जनतेला.
या ठिकाणी आमचे नेते आणि राज्याचे विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढलो. या ठिकाणी वैयक्तिक पातळीवर उमेदवारावर टीका टिप्पणी करण्यात आली, परंतु लोकांनी ह्या टीका टिप्पणी थारा न देता राम शिंदे साहेब यांचं नेतृत्व मान्य केलं आणि या ठिकाणी आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सौ प्रांजलताई चिंतामणी यांचे पती अमितभाऊ चिंतामणी यांचं गेल्या टर्ममधलं काम लोकांनी पाहिलं. लोकांचे.
त्यांना मिळून मिसळून वागायचं आणि प्रत्येकाच्या कामाला राहायचं, हे त्यांचं काम त्यांच्या याला उतरलं आणि कार्यकर्त्यांचे कष्ट घेतले. ग्रामीण भागातील असो, शहरी भागात असो, त्यांनी मनापासून कष्ट घेतल्यामुळं या ठिकाणी पंधरा प्लस एक, पंधरा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे लोकांनी निवडून दिले. या.
जामखेड नगर परिषदच्या निकालमध्ये सो प्रांजलताई अमित चिंतामणी यांचा भरघोस मताने विजय झाला. सर्वप्रथम तर मी सर्व जनतेचा आभार व्यक्त करणार का त्यांनी एवढ्या प्रेमाने त्यांच्यावरती आशीर्वाद दिला आणि जवळपास पंधरा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले. ही विश्वास प्राध्यापक राम शिंदेवरती जी जनतेचा आहे ती आज जनतेने दाखवून दिला. आणि साहेबांनी नेहमी या जामखेड नगर परिषदसाठी काय होईल ते करण्याचा प्रयत्न केला. आम्ही भाऊच्या कामात आपण जेव्हा ते नगरसेवक होते तेव्हा काम पाहिलं होतं, कामाची क्वालिटी पाहिली होती आणि त्या क्वालिटीच्या माध्यमातून आज एवढ्या मोठ्या मतांनी त्यांना विजयी होणार आलं.
प्राध्यापक राम शिंदे साहेबांवर व आमचे नगराध्यक्ष प्रांजलताई चिंतामणी व सर्व नगरसेवका नगरसेवकांवर जो जामखेड अ, शहरातील रहिवाशांनी रहिवाशांनी जो विश्वास अ, टाकला आहे, या विश्वासाला आमचे स नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे अ, एकदम अ, सुसज्ज राहतील आणि अ, जामखेड शहराचा व परिसराचा त्यांच्या माध्यमातून विकासाचा झंझावा एकदम चांगल्या प्रमाणात अ, चालू राहील, एवढंच बोलतो आणि थांबतो.
च्या वचननाम्यावरती विश्वास ठेवून भरभरून आमच्यावरती प्रेम केलं आणि नगराध्यक्षांना सहित नगरसेवकांनी निवडून दिलं. आमचे काही नगरसेवक काही थोड्याफार फरकाने अतिशय चांगले उमेदवार असून देखील पराजय झाला. निश्चितच त्याची मनामध्ये अतिशय खंत आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चित स्वरूपामध्ये जे निवडणुकीमध्ये यश मिळालं ते यश अतिशय मोठं आहे. आणि विरोधकाच्या प्रचाराला कुठंही थारा न देता भूमिपुत्राच्या शब्दावरती विश्वास ठेवून या शहरातील जनतेने मोठं मताधिक्य देऊन भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये सत्ता दिली आहे. आणि म्हणून आरोप प्रत्यारोप करत असताना खोटं नाटं बोलणं हे अंगलट कसं आलं हे या निवडणुकीवरून आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून काही काही काळापूर्वी ज्या घटना घडल्या त्या निश्चित स्वरूपामध्ये दुर्दैवी आहेत. आपल्या शहराचा आणि तालुक्याचा मान सन्मान आणि संस्कार संस्कृती राहिली पाहिजे, कायदा सुव्यवस्था टिकला पाहिजे. आणि म्हणून खरं तर गेल्या काही दिवसामध्ये ज्या काही केसेस झाल्या त्याचं मूळ केंद्र कोणतं आहे त्या केंद्राची देखील सातत्यानं त्याच ठिकाणी वारंवार हे गोळीबार होत आहेत, लोक जखमी पडतायत, निश्चित स्वरूपामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे मी जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे एस पी यांना देखील या संदर्भामध्ये सखोल चौकशी करून त्या चौकशी अंती निश्चित स्वरूपामध्ये यापुढे अशा घटना घडणार नाही त्या दृष्टिकोनातून कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये मी निर्देश देणार आहे. त्याचबरोबर एखाद्या माणसाला कसं गोवायचं याचा सुद्धा व्यूहरचना केला जातो. मोठ्या व्यक्तीने मोठं बोललं पाहिजे, कायदा सुव्यवस्था आणि समाजामध्ये सलोखा निर्माण ठेवला पाहिजे. परंतु एक खेत्रे का मेत्रे नावाच्या माणसाच्या फोनवरती फोन आला आणि एका क्ष व्यक्तीचं नाव घे तू केसमध्ये, तुला पन्नास लाख रुपये देतो असं सुद्धा सांगण्यात आलं. याचा देखील या निमित्तानं मी जाहीर निषेध करतो. अशा स्वरूपाचं कधी झालं नव्हतं ते या शहरामध्ये होत असताना आपल्याला दिसतंय आणि म्हणून अशा गोष्टीला जामखेडची जनतेने बिलकुल थारा दिला नाही. त्याबद्दल मी पुन्हा एकदा जनतेचे हात जोडून आभार मानतो, नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही टाकलेला विश्वास हा निरर्थक जाऊ देणार नाही, हा या निमित्तानं माझा विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरती विश्वास ठेवत या राज्यामध्ये सर्वाधिक नगरपालिकेमध्ये सत्ता देण्याचं, आशीर्वाद देण्याचं काम या महाराष्ट्रातल्या जनतेने दिले. हा पक्ष विधानसभेमध्ये देखील मोठा होता, आता नगरपालिकेमध्ये देखील मोठा म्हणून एकदा मतपेटीमधून सिद्ध झाले आणि येणाऱ्या कालखंडामध्ये महापालिकेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये देखील जनतेचा आशीर्वाद, दूरदृष्टिकोन, विकास पुरुष असलेले देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या हातातच सत्ता दिली, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मला वाटतं की आम्ही वचननामा दिलाय, वचननाम्याच्या माध्यमातून आम्ही आता त्याचा सिक्वेन्सली विचार विनिमय करून नगरपालिकेच्या बॉडीमध्ये ठराव घ्यायचे, कोणते कामं प्राधान्याने घ्यायचे, कोणत्या कामाला प्राधान्याने निधी उपलब्ध करून द्यायचा आणि अतिशय चांगल्या दर्जेची क्वालिटीची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न हा राहणार आहे. आणि म्हणून विरोधकाला सपशेल चपराक देत नेस्तनाबूत करत भारतीय जनता पार्टीला सत्ता दिलेली आहे. त्याच्यामुळं आता आम्ही लोकांच्या मनातलं स्वप्न स्वच्छ शहर, सुंदर शहर आणि भयमुक्त शहर करण्याचा प्रयत्न करणार.